मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी सहकार या विषयाच्या संदर्भातील चौथा महत्त्वाचा व्हिडिओ आपण आज घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये सचिवांचा पत्रव्यवहार या विषयीची माहिती आपण अभ्यासणार आहोत. थंबनेलमध्ये आपल्याला दिसतच असेल की आजचा आपला विषय पत्रव्यवहारांच्या संदर्भातील जो प्रश्न आहे क्वेश्चन 7, त्याविषयीचा महत्त्वाचा प्रश्नांचा व्हिडिओ आहे. 12वी बोर्ड परीक्षा 2024साठी हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. याची तयारी तुम्ही करत असाल तर सुरुवातीला या प्रश्नांचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे आणि नंतर इतर तुम्हाला जे महत्त्वाचे वाटतात त्यांचाही अभ्यास करायचा आहे. एक मदत म्हणून विद्यार्थ्यांना हे महत्त्वाचे प्रश्न आहेत की जे कोणते प्रश्न प्रथम करायचे हे कळत नाही आहे, माहीत नाही आहे, तर आम्ही थोडासा आत्तापर्यंत झालेल्या परीक्षेचा अभ्यास करून त्याचा विचार करून कोणते इम्पॉर्टंट प्रश्न असू शकतात की जे बोर्ड विचारू शकतं त्यांचा विचार करतो आणि ते तुम्हाला सांगतो. तेच प्रश्न येतील असं त्यामध्ये 100% खात्री नसते, पण इम्पॉर्टंट त्यामध्ये बोर्ड कशाला देऊ शकतं याचा विचार आम्ही नक्कीच करू शकतो आणि त्यातूनच हे प्रश्न तुम्हाला बोर्ड परीक्षेत आलेले पाहायला मिळतात. मित्रांनो, 12वी सहकार या विषयातल्या आज आपण प्रश्न 7वा सचिवांचा पत्रव्यवहार हा जो भाग आहे आणि याच्यासोबत एक थोडक्यात उत्तरांचा एक प्रश्न देखील दिलेला असतो. ते दोन्हीही प्रकारचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सचिवांचा पत्रव्यवहार हा जो भाग आहे तो आहे प्रकरण क्रमांक 2मध्ये. तर त्या प्रकरणातील सर्व प्रकारचे पत्र जर वाचली तर तुम्हाला समजून येईल की एकच फॉर्मॅट वापरून फक्त विषय काय आहे त्याच्यानुसार थोडीशी एक 3-4 वाक्य प्रत्येक ठिकाणी बदलावी लागतात पत्रामध्ये. तेवढी 3-4 वाक्य जर तुम्ही बदलू शकलात तर 3-4 वाक्यामध्ये सगळी पत्र चेंज होतात. एकदा पाहून घ्या पत्र कशा पद्धतीने आहेत, कशा पद्धतीने लिहायची आहेत. फार सोपा पार्ट आहे. सरळ सरळ जो विषय दिलेला असतो त्याच्या संदर्भात 1-2 वाक्य तिथं मांडली की तुमचं पत्र तयार होत असतं. पत्र आपल्याला दोनच येणार आहेत. दोन पत्र लिहित असताना दोन पत्ते पाठ करून ठेवले तर मग प्रॉब्लेमच नाही. दोन्ही पत्रांमध्ये वेगळे तुमचे दोन पत्ते येऊन जातात आणि व्यवस्थित त्या ठिकाणी पत्र लिहून होऊ शकतं. पत्राचा पत्ता जर प्रश्नपत्रिकेत दिला तर मग तिथलाच पत्ता लिहायचा, अदरवाईज आपण दोन पत्ते पाठ करून ठेवायचे आणि ते पत्ते त्या ठिकाणी लिहायचे. ईमेल ID असतो, फोन नंबर असतो. या थोड्याशा गोष्टी आहेत की ज्या तुम्ही सेम पण वापरू शकता. चला सुरू करूयात, कोणती पत्र आहेत. पहा मित्रांनो, सभासदांच्या संदर्भामध्ये सभासदांना काही पत्र पाठवली जातात, तर त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे पत्र आहेत, फक्त विषय थोडा थोडा त्या ठिकाणी चेंज होतो आणि त्याच्यानुसार वाक्यरचना चेंज होते, अदरवाईज सगळा पाठ तुमचा सारखाच या ठिकाणी पाहायला मिळतो. मग सभासदांना कोणती पत्र आपण पाठवू शकतो? सभासदत्व त्याचं मंजूर केल्याबाबतचं किंवा सभासदत्व नामंजूर केल्याबाबतचं, मंजूर केलं असेल तर तुमचं सभासदत्व मंजूर करण्यात येत आहे त्या संदर्भात माहिती देणारं हे पत्र आहे. नामंजूर असेल तर नामंजूर करण्यात आलेलं आहे त्या संदर्भातील हे पत्र आहे. म्हणजे सेमच आहे, वाक्यरचना फक्त चेंज करावी लागते विषयानुसार. त्यामुळं मी म्हटलं की पत्र सेमच आहेत, फक्त आतमध्ये एक दोन वाक्य तुमचे बदलतात पत्रातले, ते समजून घ्या आणि पाठ करून ठेवा कशा पद्धतीचे वाक्य तिथं तुम्हाला लिहायचे. त्यानंतर आहे कर्ज मंजूर झाल्याबाबतचं पत्र, ते पण पत्र सभासदांना पाठवलं जातं. किंवा लाभांश वाटला असेल सभासदांना तर ते लाभांश वाटप झाल्याबाबतचं पत्र असतं. कर्ज थकीचे स्मरण करणारं सभासदाला पत्र असतं. तर हे सभासदांना पाठवली जाणारी पत्र आहेत. तर यामधील एखादं पत्र तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये नक्की पाहायला मिळतं. त्यानंतर अधिमंडळाच्या पहिल्या सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित राहण्याचं पत्र असतं किंवा विशेष सभेसाठी उपस्थित राहण्याचं पत्र असतं. वार्षिक सभेचं आयोजन केलेलं आहे ती माहिती सभेची माहिती देणारं पत्र असतं. त्यानंतर तिसरं प्रकार आहे याच्यामध्ये जो आहे व्यवस्थापन समितीच्या संचालकांच्या संदर्भातलं पत्र आहे, ज्यामध्ये समितीच्या सभेची सूचना देणारे पत्र आहे किंवा व्यवस्थापन समितीच्या सभेसाठी गैरहजर जे आहेत त्यांची माहिती देणारं पत्र असतं. सभेची तारीख बदलली असेल कधी तर ते बदल झाल्याबाबतचं तारीख बदलल्याचंही पत्र संचालक समितीला पाठवलं जातं. म्हणजे पहिलं आपण पत्र पाहिलं सभासदांसाठीचं, दुसरं पण सभासदांसाठीच आहे. तिसरं आहे व्यवस्थापन समिती किंवा संचालकांसाठीचं पत्र आहे. आणि चौथं आहे जे निबंधकास पाठवलं जातं. कशासाठी पाठवलं जातं निबंधकास पत्र? संस्थेचं नाव राखून ठेवण्यात यावं यासाठी. आपण एखादं नाव सुचवलं असेल, अजून प्रोसेस आपली सुरू आहे, तर आपण आधी त्यांना ते सांगू शकतो की हे नाव आमच्या सहकार सभे याच्यासाठी आहे, संचालकांसाठी, त्या संस्थेसाठी आहे, सहकारी संस्थेसाठी ते नाव आम्ही ठरवलेलं आहे, तर हे नाव कोणाला देण्यात येऊ नये असं राखून ठेवल्याबाबतचं पत्र आपण निबंधकास पाठवू शकतो. किंवा संस्थेचं नाव नोंदणी करण्यासंदर्भातलं नोंदणीचे पत्र आपण पाठवू शकतो की असं असं नाव आहे, आम्ही सगळी प्रोसेस पूर्ण केलेली आहे, तरी आमची नोंदणी या ठिकाणी केली जावी.
नॉर्मलच वाक्य असतं त्यामध्ये. त्यानंतर पोट नियमावलीत बदल केला जातो. आता आपण पाहतो ना की शिवसेनेचा पक्ष जो आहे तो फुटला आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना शिंदे गटाकडे गेली, तर त्याला कारणं काय होती? ही जी नियमावली आहे ना, त्या नियमावलीमध्ये वेळोवेळी बदल केले नाहीत आणि ते झालेले बदल व्यवस्थित निबंधकापर्यंत पोहोचवले नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आला आणि त्या ठिकाणी पक्ष दुसऱ्याच्या हातात गेला. तर ही नियमावली फार महत्त्वाची असते. असं होऊ नये त्यासाठी जसं काळ बदलतो तसं त्या संस्थेच्या नियमामध्ये देखील बदल करावे लागतात आणि ते दुसऱ्याच्या हातात जाऊ नये यासाठी हे नियम व्यवस्थित आपल्याला चेंज करत राहावं लागतं. मग हे पोट नियम जर बदलले असतील तर ते पण निबंधकात सांगावे लागतात. आता शिंदे सरकारच्या याच्यात किंवा शिवसेनेच्या संदर्भामध्ये ही जी नियमावली आहे शिवसेनेची, ती जुनी शिवसेनेची नियमावली त्या ठिकाणी गृहीत धरून निकाल दिलेला आहे पहा. त्यामुळे निबंधकापर्यंत ते व्यवस्थित पोच झाले की नाही ते पत्र पाठवून त्या पत्राची पोच घेऊन आपल्याला ठेवावं लागेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही पत्र फार महत्त्वाची असतात. तर निबंधकास अशी एक 3 पत्र मी ह्या ठिकाणी निवडलेत, त्याच्यापैकी एखादं पत्र तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये पाहायला मिळू शकतं. असे 4च प्रकारचे पत्र ह्या ठिकाणी घेतलेले आहेत, त्याच्यातले 2 पत्र तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये पाहायला मिळतील. तर ह्या सगळ्या पत्रांचा अभ्यास करून ठेवा. त्यानंतर जाऊयात आपल्या नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न यामध्ये थोडक्यात उत्तरात जो इतर एक प्रश्न विचारला जातो, तर त्यामध्ये कोणते प्रश्न तुम्ही करून ठेवायचे आहेत. एक आहे सहकार आयुक्त व निबंधकाचे कार्य, अधिकार, जबाबदारी आणि भूमिका असे मुद्दे आहेत सहकार आयुक्तांचे किंवा निबंधकांचे. तर त्यांचे कार्य, अधिकार काय असतात, जबाबदारी काय असतात, भूमिका काय असते त्यांची, तर ती माहिती करून ठेवा. एक छोटा प्रश्न याच्यातला कोणत्याही मुद्द्यावरती येऊ शकतो. त्यानंतर आहे हिशेब तपासणीचे प्रकार स्पष्ट करा किंवा त्याचे फायदे स्पष्ट करा. तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे. इथं प्रश्न नाही आला तर दुसरीकडे कुठेतरी यांच्यावरती प्रश्न येऊ शकतोय. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे सहकारी संस्थेची हिशेब तपासणीची कायदेशीर तरतूद स्पष्ट करायची आहे, तोही महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर नेक्स्ट 9 आहे नागरी सहकारी बँकेची कार्य किंवा समस्या आणि समस्या असतील तर त्याचे उपाय काय आहेत ते उपाय स्पष्ट करायचे. नागरी सहकारी बँकेचे इथं विचार केला आहे तर अशा आपल्याकडं जिल्हा सहकारी बँक आहे, राज्य सहकारी बँक आहेत, त्यांची कार्य समस्या उपाय आहेत, ती पण पाहून ठेवा.
ती पण महत्त्वाची आहे. त्यानंतर आहे 10, सहकारी शिक्षण आणि प्रशिक्षणाची उद्दिष्टे आणि गरज. सहकारी शिक्षण आणि प्रशिक्षणाची उद्दिष्ट आणि गरज काय आहे ती देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि नेक्स्ट प्रश्न आहे सहकारी क्षेत्रापुढील आव्हाने आणि उपाय. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे महत्त्वाचे प्रश्न प्रश्न 7मध्ये आपल्याला पाहायला मिळतात, यांचा अभ्यास करावा लागेल. यानंतर इयत्ता 12वी सहकार विषयातील नेक्स्ट पुढचा व्हिडिओ आपला असणार आहे कारणे लिहा. प्रश्न 6व्यामध्ये कारणे लिहा हा प्रश्न आहे 8 मार्काचा. तर कोणत्या कारणांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे ते आपण नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर पाहायला विसरू नका. नेक्स्ट पुढचाही व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारणांचा प्रश्न त्यामध्ये आपण क्लिअर करतोय. तर मित्रांनो, हे सगळे प्रश्न बोर्ड परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. मला वाटते आपण सर्वजण ह्या प्रश्नांची तयारी करून जाणार आहात आणि चांगले गुण सहकार विषयात देखील मिळवणार आहात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आपल्या मित्रांनाही शेअर करा आणि जास्तीत जास्त मुलांना ह्या प्रश्नांची माहिती होऊ द्या. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.